नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Gostha Kamachi. थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाची अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. जो G N M General Nursing and Midwifery हा जो कोर्स आहे, अभ्यासक्रम आहे नर्सिंग संदर्भातला, तीन वर्षांचा हा अभ्यासक्रम आहे, त्याबद्दल माहिती आपण आज देणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत चालवला जाणारा हा तीन वर्षाचा कोर्स आहे जी एन एम. अतिशय महत्वाचा कोर्स आहे मित्रांनो, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. त्याला मराठीमध्ये म्हणतात सामान्य परिचर्या व प्रसूतीशास्त्र अभ्यासक्रम, जी एन एम अभ्यासक्रम. हा एकूण तीन वर्षाचा अभ्यासक्रम असतो. तर आपण पाहणार आहोत की जे बृहन्मुंबई महानगरपालिकेची पाच महत्वाची अशी रुग्णालये आहेत, त्यांच्या मार्फत त्यांच्या या रुग्णालयांमध्ये विविध या रुग्णालयांमध्ये हा कोर्स शिकवला जातो. जे आपले bmc पाच महत्वाचे रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये आहे प्रथम के एम हॉस्पिटल, त्यानंतर आहे Nair hospital, Sion hospital, Cooper hospital आणि भगवती हॉस्पिटल. अशी जी पाच महत्वाची रुग्णालये आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेची, त्यांच्यामध्ये हा कोर्स शिकवला जाणार आहे जी एन एम. आणि जी एन एम दोन हजार पंचवीस सव्वीस अभ्यासक्रमासाठी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत विद्यार्थ्यांकडून. लक्षात घ्या, तीन वर्षाचा कोर्स आहे हा, पाच जे आपले मुख्य रुग्णालय आहेत यामध्ये होणार आहे, हा अभ्यासक्रम घेतला जातो. तर एकूण जागा किती आहेत? तर एकूण जागा साडेतीनशे जागा आहेत या पाच रुग्णालयांसाठी, साडेतीनशे जागा आहेत या, त्यांच्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत ऑनलाईन. तर ऑनलाईन अर्ज कुठे करायचे आहेत तुम्हाला? त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे H T T P double slash portal dot M C G M dot G O V dot in ही जी आपली मुंबई महानगरपालिकेची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या सर्व माहिती मिळणार आहे, अर्ज कसा करायचा आहे. तर तर आपण आणि त्या ठिकाणी या वेबसाईटवर गेल्यानंतर G N M nursing admission असं टायटल असणार, शीर्षक असणार. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलात की सर्व माहिती पी डी एफ वगैरे ही तुम्हाला मिळून जाईल. तर देखील आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय महत्वाची असा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर अर्ज करण्याचा दिनांक कधी आहे? तर अर्ज करण्याचा दिनांक आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्ही, आणि खास करून तुम्हाला सांगतो की ही जी अभ्यासक्रम आहे हा महिलांसाठी फक्त आहे. काही ठिकाणी जी एन एम आता जसं आमच्या महाराष्ट्र शासनामध्ये जेव्हा येईल त्या जागा कमी असतात, पन्नास जागा काहीतरी सीट असतात, त्याच्यामध्ये पुरुषांना देखील काही प्रमाणात तीन चार जागा किंवा काही जागा या पुरुषांसाठी आहेत. परंतु या ज्या जागा आहेत, आता bmc मध्ये तुम्हाला मी सांगितलं साडेतीनशे जागा या फक्त महिला उमेदवारांकडूनच या ठिकाणी अर्ज मागवलेले आहेत, पुरुष उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकत नाही, त्याची नोंद घ्या तुम्ही. तर जसं तुम्हाला मी अर्ज करण्याची तारीख सांगितली सतरा जुलै दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे एकूण दहा दिवसांचा तुमच्याकडे अवधी आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. तर तुम्हाला सांगितलं कोणत्या कोणत्या रुग्णालयामध्ये होणार आहे, कुपर रुग्णालय, भगवती रुग्णालय, नायर रुग्णालय, केएम रुग्णालय आणि सायन रुग्णालय असे पाच जे महत्वाचे रुग्णालय आहेत या ठिकाणी या पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी महत्वाची गोष्ट माझ्या मित्रांनो तुम्हाला सांगतो की सूचना आहे त्या उमेदवारांसाठी की तुम्हाला वसतिगृहात राहणं अनिवार्य आहे. तुम्ही मुंबईचे जरी लोकल जरी या ठिकाणी उमेदवार असाल तरी देखील तुम्हाला घरी जाण्याची मुभा नाही आहे. तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक या रुग्णालयाच्या आवारामध्ये या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्हाला वसतिगृहामध्येच राहावं लागणार हे अनिवार्य आहे. तुम्हाला घरी जरी तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल तरी त्या ठिकाणी तुम्ही वसतिगृहात राहावं तुम्हाला लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला विद्यावेतन देखील मिळणार आहे सहाशे ऐंशी रुपये, त्याचप्रमाणे गणवेश भत्ता देखील मिळणार आहे तीनशे रुपये. पण विद्यार्थ्यांना माझी सूचना आहे की या विद्यावेतनाचा विचार न करता तुम्हाला मुंबई सारख्या महत्वाच्या अशा शहरामध्ये आणि महत्वाच्या रुग्णालयामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामधून देखील रुग्ण येत असतात त्यांच्यावरती त्या ठिकाणी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. या रुग्णालयांमध्ये अतिशय चांगला अनुभव असतो, कारण वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी तुम्हाला रुग्ण पाहायला मिळतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जी एन एम अभ्यासक्रम तुमचा कंप्लीट झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला bmc मध्ये देखील नोकरी शंभर टक्के मिळू शकते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाची नर्सिंगची जेव्हा सीईटी येते म्हणजे भरती संदर्भात, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं यश मिळू शकतं. आम्ही पाहिलेलं आहे की आमच्या समोर साधारण तेवीस चोवीस या वयातील देखील मुलांना मुलींना त्या ठिकाणी जॉब लागलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, हा कमी वयामधून जॉब मिळण्याचे एकदम शंभर टक्के खात्रीदायक असा हा कोर्स आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी अर्ज करायलाच पाहिजे. भले तुम्ही खेडेगावातील असाल, मुंबईत असाल, कुठूनही असाल, तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी अर्ज करा. तर आता आपण पाहूया की शैक्षणिक अर्हता काय यासाठी. शैक्षणिक अर्हता त्यांनी दिलेली आहे की जर बारावी सायन्स तुम्ही केलेला असाल, बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स या विषयातून तुम्ही बारावी सायन्स उत्तीर्ण असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. परंतु उमेदवार ज्या बारावी सायन्स या स्ट्रीममधून जर विद्यार्थी उपलब्ध झाले नाहीत तर तुम्ही त्या ठिकाणी बारावी आर्ट्स, बारावी कॉमर्स जरी असाल तरी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर माझी तुम्हाला हीच विनंती राहील की भले तुमचं आर्ट्स किंवा कॉमर्स असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी फॉर्म भरा, कारण तुम्ही जर फॉर्मच भरलात नाही तर उमेदवार किती आले किंवा तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळेल की नाही हे सांगू शकत नाही. त्यामुळे मी माझी तुम्हाला सूचना किंवा विनंती असेल की तुम्ही सर्वप्रथम ऑनलाईन हा फॉर्म भरा, त्यानंतर पुढची जी काय प्रोसिजर असेल ते तुम्हाला कळेल. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरा पहिल्यांदा. तर दुसरं, बारावी पास सायन्स अनिवार्य आहे. म्हणजे सायन्स लोक जर विद्यार्थी असाल, तुमचं सायन्स असेल तर त्यांना प्राधान्य असेल, परंतु सायन्समधून विद्यार्थी जर उपलब्ध झाले नाही तर त्या ठिकाणी बारावी आर्ट्स आणि बारावी कॉमर्स या विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी विचार केला जाईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे बारावी सायन्स नसेल तुमचं, आर्ट्स कॉमर्स असेल तर देखील तुम्ही फॉर्म भरा. त्याचप्रमाणे तुम्ही एन एम केलेला असेल यापूर्वी व परिचर्या परिषद व महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरामेडिकल एज्युकेशन याच्या हे तुमचं जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पाच टक्के कन्सेशन आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुमचं जर एन एम तुम्ही ऑलरेडी केलेला असेल तर अशा उमेदवारांसाठी पाच टक्के आरक्षण आहे, त्याची देखील तुम्ही नोंद घ्या. अपंगांसाठी या ठिकाणी अपंग उमेदवारांसाठी पाच टक्के आरक्षण आहे, परंतु अपंग उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांकडून उमेदवारांची उमेदवारांवर निवड केली जाईल. त्यामुळे तसे त्यामुळे तुम्हाला मी तेच सांगतोय की तुम्ही फॉर्म नक्की भरा. कदाचित उमेदवार एखादा उमे अपंगांमध्ये किंवा त्या प्रवर्गातील उमेदवार त्यांना उपलब्ध झाला नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळू शकते. त्याचप्रमाणे मराठी विषय घेऊन किमान पन्नास मार्काचा असला पाहिजे. काहींना कधी मराठी आणि संस्कृत असतं, त्यामुळे पन्नास मार्काचा तुम्हाला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण तुम्ही झालाच पाहिजे. त्याप्रमाणे मराठी सुलभतेने तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता देखील आलं पाहिजे, कारण हे जे अभ्यासक्रम आहेत किंवा यानंतर तुम्हाला जॉब देखील मिळणार आहे, हे महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये मिळत असल्यामुळे तुम्हाला मराठी भाषा येणं अनिवार्य आहे. आणि पदांच्या संग त्या ठिकाणी त्यांनी सूचना देखील दिलेली आहे. आता साडेतीनशे जागा तुम्हाला मी जशा सांगितल्या त्यामध्ये बदल देखील होण्याची शक्यता आहे असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता वयोमर्यादा तुम्हाला किती पाहिजे? उमेदवार हा सतरा ते पस्तीस या वयोमर्यादेतील असला पाहिजे. आणि हे वय तुम्हाला कधीपासून तुमचं काउंट होणार? एकतीस सात दोन हजार पंचवीस या तारखेला अनुसरून त्या ठिकाणी तुमची जन्मतारीख काउंट करण्यात येत आहे येईल. कमीत कमी सतरा आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी स्पेसिफिक लिहिलेलं आहे की उमेदवाराचा जन्मदिनांक हा एक आठ दोन हजार एकोणीसशे नव्वद एक आठ दोन एकोणीसशे नव्वद ते एकतीस सात दोन हजार आठ या दरम्यानचा त्याचा जन्म असला पाहिजे उमेदवाराचा. किती सांगितलं तारीख सांगितली? एक आठ एकोणीसशे नव्वद ते एकतीस सात दोन हजार आठ या दरम्यान तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करण्यास पात्र आहात. आता समुपदेशन होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. ते तुम्हाला तुमच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी यायचं आहे.
मूळ कागदपत्रे, तुमचे जे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत त्याचे ओरिजिनल आणि झेरॉक्स सेट, त्याचप्रमाणे ऑनलाईन जर तुम्ही अर्ज कराल त्याचं एक प्रिंट तुमच्याकडे असलं पाहिजे. जे शुल्क तुम्ही भरलेलं आहे, अर्जाच्या सोबत शुल्क भरलेलं आहे, त्याची पावती देखील घेऊन तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. हे समुपदेशन कुठे होणार आहे? ते कुपर रुग्णालय, कुपर रुग्णालय जुहू परिचर्या पाठ्यशाळा येथे. तुमची एकदा निवड झाल्यानंतर जे काही नियम आहेत, रेग्युलेशन्स आहेत, ते तुम्हाला सगळ्या फॉलो करावे लागतील. एकूण विद्यार्थी संख्या तुम्हाला सांगितलं साडेतीनशे, त्याच्यामध्ये एस सी कॅटेगरीसाठी पंचेचाळीस आहेत, एस टी साठी चोवीस, व्हीजे साठी अकरा जागा, एन टी बी साठी नऊ जागा, एन टी सी साठी बारा जागा, एन टी डी साठी सात जागा, एस बी सी साठी सात जागा, ओबीसी साठी सदुसष्ट जागा, ई डब्ल्यू एस साठी पस्तीस जागा, ई एस सी बी सी साठी पस्तीस जागा आणि ओपन साठी अठ्ठ्याण्णव असं एकूण झाल्या साडेतीनशे त्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे जे मागास प्रवर्गातून तुम्ही जर अर्ज करणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, कास्ट व्हॅलिडिटी असली पाहिजे, एन सी एल असणं महत्वाचं देखील आहे, लक्षात घ्या, आणि ते देखील अपडेटेड असलं पाहिजे त्या ठिकाणी, कारण जेव्हा तुमचं समुपदेशन होणार, काउन्सिलिंग होणार, त्यावेळी तुमच्या सगळ्या कागदपत्रांची त्या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे अपडेटेड एन सी एल असणं हे गरजेचं आहे. आता प्रवेश फी पाहूया आपण किती आहे. प्रवेश फी खुला प्रवर्गासाठी आहे ते सातशे सत्तावीस रुपये, खुला प्रवर्गासाठी सातशे सत्तावीस आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आहे ते चारशे पंच्याऐंशी रुपये एवढी तुम्हाला फी भरायची आहे. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी पी डी एफ मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा पर्व सर्वप्रथम तुम्ही अभ्यास करा. मार्गदर्शिका मार्गदर्शिका पुस्तिका देखील त्या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे, कशा प्रकारची तुमची निवड प्रक्रिया आहे, पुढचे समुपदेशन कसं होणार आहे, त्यासाठी काय काय गरजेचं आहे, मेडिकल सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट देखील तुम्हाला त्या ठिकाणी लागणार. ज्यावेळी तुम्ही समुपदेशनासाठी जाणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणार, त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी हे करावं लागेल, सादर करावं लागेल. तर जसं मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं, जी एन एम अतिशय महत्वाचा असा अभ्यासक्रम आहे. याचंही तुम्हाला मी सांगतो की महत्वाचं का आहे की कोविडमध्ये तुम्ही पाहिलं असाल खूप साऱ्या लोकांचे त्या ठिकाणी जॉब गेले, परंतु पॅरामेडिकल आणि नर्सिंग या क्षेत्रातील जे आपले कोणी नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील त्यांचे जॉब सिक्युअर झाले आहेत बघा. त्यांना उलट या कोविडच्या महामारीमध्ये थोडंसं महत्त्व प्राप्त झालं. तुम्ही पाहिलं असाल त्या ठिकाणी आपल्या सर्व जे मुंबईमधील असेल, महाराष्ट्रामधील असेल रुग्णालय, त्यामुळे त्या ठिकाणी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली होती, आमच्यावर देखील झाली. त्याचं कारण हेच होतं की ज्यावेळी कोविडची महामारी आली त्यावेळी अतिशय चांगल्या धीराने आपण त्या ठिकाणी साथ दिली. मग ते नर्सिंग स्टाफ असू दे, पॅरामेडिकल स्टाफ असू दे, डॉक्टर्स असू दे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा असा हा अभ्यासक्रम आहे आणि नक्की तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. त्या ठिकाणी जॉबची देखील मोठी संधी असते, कारण दोन वर्षांनी वगैरे असे सीईटी येत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला सिनियरिटीनुसार या ठिकाणी bmc मध्ये देखील जॉब लागण्याची शंभर टक्के खात्री असते, पण त्या ठिकाणी थोडंसं सिनियरिटी असते. परंतु आपल्या आरोग्य खातं किंवा वैद्यकीय शिक्षण खाते यांच्या जे यांचे रुग्णालय आहेत, यांच्या अखत्यारीतील जे रुग्णालय येतात त्यांच्यासाठी दर एक वर्षाने दोन वर्षाने त्या ठिकाणी भरती होत असते. आणि तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर नर्सिंगसाठी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरती होत असते, कारण रुग्णालयांसाठी अतिशय एक बॅकबोन म्हणावं लागेल असं हे नर्सिंगचं क्षेत्र असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरती होत असते. आम्ही या मागील एक दोन वर्षात तरी पाहिलं की मोठ्या प्रमाणावर भरती झालेली आहे. तुमचं J N G N M complete झालं जे आणि एन एम सी मध्ये तुमचं एकदा रजिस्ट्रेशन झालं की लगेच त्या ठिकाणी जर सीईटी निघाली तर तुम्ही ते सीईटी देण्यासाठी देखील पात्र असता. आणि हा अभ्यासक्रम तुमचा आता लगेच झाल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला सीईटी देणं देखील अतिशय सोपं जातं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यश मिळतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या समोर जवळजवळ तेवीस, चोवीस, पंचवीस वयामध्ये त्या ठिकाणी मुलींना देखील जॉब लागल्यात आणि अतिशय सन्मानजनक असं मानधन मिळतं. साधारणतः अडुसष्ट ते एकोणसत्तर हजार पगार हा पहिला पगार या ठिकाणी नर्सिंग केलेल्या नर्सिंगमध्ये जॉब लागलेल्या विद्यार्थ्यांना, उमेदवारांना मिळतो. ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि हा अर्ज मला जसं सांगितलं मी सतरा जुलै दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस हा कालावधी आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी. तो नक्की अर्ज करा. आपल्या bmc च्या पाच मुख्य रुग्णालयांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी शिकण्याची संधी मिळणार आहे. जरी तुमचे कोणी मुंबईमध्ये नातेवाईक नसतील तरी काळजी करण्याची गरज नाही. मोफत वसतिगृह आहे, मोफत जेवण, त्या ठिकाणी राहण्याची सोय तुमची असल्यामुळे त्याच ठिकाणी तुम्ही शिक्षण आणि राहणं हे एकाच कॅम्पसमध्ये असल्यामुळे तुमचा जो काही प्रवासाचा वेळ आहे तो देखील वाचतो आणि तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी अभ्यासावरती आपण फोकस करून त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकता. आणि तुमचं हेच टार्गेट असलं पाहिजे की जी एन एम माझं कंप्लीट झालं की ज्यावेळी सीईटी येईल लगेच सीईटीचा फॉर्म भरून त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये असू दे किंवा bmc मध्ये जशा भरती येतील त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता आणि यशस्वी होऊ शकता. तर पुन्हा एकदा धन्यवाद हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अजून देखील तुम्ही आपलं चॅनल जे आहे Gostha Kamachi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे आपण माहितीपूर्ण असे व्हिडिओ जेव्हा अपलोड करू त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन त्या ठिकाणी तुम्हाला जाईल आणि तुम्हाला जॉब असू दे किंवा असे अर्ज करणे याच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. तर भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.